अ, नमस्कार, अ, मी प्रवीण पाटील. मी आलो आहे आज अ, चाळीसगाव तालुक्यामध्ये अ, वाडे या गावामध्ये. तर या ठिकाणी अ, इथं काकडीचं पीक आहे. अ, तर त्या ठिकाणी आपण आपल्या सनेज कंपनीचे सॉईल केअर आणि सनगार्ड आपण प्रोडक्ट आपण खालून दिले होते आणि विदिन फक्त पाच ते सहा सात दिवसामध्ये एवढा टिम ट्रिमंडस लेवलचा रिझल्ट या ठिकाणी भेटला आहे. तर आपण तो पाहूया. तुम्ही तर पाहू शकतात. आपण या ठिकाणी पांढऱ्या मुळ्यांची वाढ बघूया. हे बघा, तुम्ही तर पाहू शकतात, फक्त चार ते फक्त पाच ते सहा दिवसामध्ये. हे बघा, हे बघा, एवढ्या मुळ्यांची वाढ झाली. ज्या छोट्या मुळ्या असतात त्याला आपण तंतू अ, मुळ्या म्हणतो, त्या पण देखील एक चांगला डेव्हलप डेव्हलप झाल्यात. बघा, तुम्ही पाहू शकता सगळ्या ठिकाणी. हे बघा, ट्रिमंडस लेवलचा रिझल्ट आहे. तर मला असं वाटतं आहे प्रोडक्टची क्वालिटी खूप छान आहे. हे बघा, तुम्ही सर्व प्लॉट पण पाहू शकतात, एकदम जबरदस्त लेवलला प्लॉट पण डेव्हलप झाला आहे छान. तर अ, मला एकच म्हणायचं आहे की सनेज मार्केटिंग कंपनीचे प्रोडक्ट जे आहे, जैविक प्रोडक्ट खूप छान प्रोडक्ट आहेत. अ, प्रत्येक प्रोडक्टची क्वालिटी खूप छान आहे. तर प्रत्येक शेतकऱ्याने प्रोडक्ट यूज केलं पाहिजे आणि याचा बेनिफिट घेतला पाहिजे. So thank you.